Ram Krishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, tathagat gautam buddha एकदा त्यांच्या अनेक भिक्षूंसह प्रवास करत होते आणि प्रवासामध्ये एक गाव लागलं. मित्रांनो, त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस होते आणि दुपारी त्या गावामध्ये पोहोचल्यानंतर सर्व भिक्षुकांना तहान लागली. त्यानंतर त्यांनी गावामध्ये पाण्याची शोधाशोध सुरू केली आणि त्यांच्या लक्षात आलं की या गावामध्ये पाण्याची प्रचंड अशी टंचाई आहे. गावातील जवळपास सर्व महिला दूर कुठंतरी लांब पाणी आणण्यासाठी गेलेल्या होत्या. मित्रांनो, त्या गावाच्या जवळच एक मैदान होतं आणि त्या मैदानाकडे सर्व भिक्षुकांची नजर गेली आणि त्या मैदानामध्ये जागजाग्यावर असे मोठमोठाले खड्डे खोदलेले होते. मित्रांनो, त्या मैदानावर असे मोठमोठाले खड्डे पाहून भिक्षुकांना वाटलं की त्या छोट्याल्या विहिरी आहेत की काय, म्हणून त्यांना असं वाटलं की त्यामध्ये पाणी निश्चित असावं. त्यामुळे काही भिक्षुक त्या खड्ड्यांकडे गेले, परंतु त्यातील एकही खड्ड्यामध्ये त्यांना पाणी सापडलं नाही. मित्रांनो, सर्व भिक्षुक परत आले आणि त्यांनी tathagat gautam buddhaंना प्रश्न विचारला की या लोकांनी एवढे खड्डे कशासाठी खोदले आहेत. त्यावर tathagat gautam buddhaंनी सांगितलं की या लोकांनी पाण्याच्या शोधासाठी वेगवेगळे असे खड्डे खांदलेले आहेत, परंतु या लोकांना कोणत्याही खड्ड्यामध्ये पाणी सापडलेलं नाही. मित्रांनो, गाववाल्यांनी खड्डा खोदला, पाणी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना पाणी काही मिळालं नाही. आणि परत गाववाल्यांनी दुसरा खड्डा खोदला, तिसरा खड्डा खोदला, चौथा खोदला, असे असे पाच पन्नास खड्डे त्या गाववाल्यांनी खोदले, परंतु पाणी काही मिळालं नाही. आणि मित्रांनो, त्यामुळे त्या गाववाल्यांना पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर जाऊन पाणी आणावं लागत होतं. गावातील महिलांना दिवसभर सगळी कामं सोडून पाणी आणण्यामध्ये त्यांचा वेळ जात असे. त्यावेळेस tathagat gautam buddhaंनी तेथील भिक्षुकांना आणि गाववाल्यांना सांगितलं की जर तुम्ही इतके खड्डे खोदण्यापेक्षा एखादी जागा ठरवून त्याच जागेवर जर मोठा खड्डा खणला असता, मोठी विहीर घेतली असती, त्याच्या तळापर्यंत जर गेले असते तर तुम्हाला पाणी शंभर टक्के सापडलं असतं. जरी तुम्हाला त्या विहिरीला पाणी लागलं नसतं, त्यानंतर तुम्ही जर दुसरी विहीर धरली असती आणि ती सुद्धा शेवटपर्यंत जर नेली असती तर तुम्हाला शंभर टक्के पाणी सापडलं असतं. म्हणजे तुम्हाला शंभर खड्डे खणण्यापेक्षा एक ते दोन खड्ड्यामध्ये पाणी लागलं असतं. अगदी मित्रांनो, ज्या पद्धतीने त्या गाववाल्यांची किंवा गावकऱ्यांची अवस्था होती, अगदी तशीच अवस्था आज महाविकास आघाडीची झालेली आहे. आणि या बाबतीत अगदी tathagat gautam buddhaंप्रमाणे माननीय prakash ambedkar साहेबांनी काल अनेक गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. माननीय prakash ambedkar साहेबांनी अगदी काल स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा जर नाही मिळाल्या तर आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहोत.
आता यामध्ये काही दलाल मीडिया, निखिल वागळेसारखे किंवा अन्य कोणी जे आहेत लोकमतवाले, हे सर्व म्हणतील की वंचित बहुजन आघाडी भारतीय जनता पार्टीला मदत करत आहे किंवा महाविकास आघाडीची अडवणूक करत आहे. परंतु मित्रांनो, आपण आपली बाजू भक्कमपणे मांडणं गरजेचं आहे. आपण आपला मीडिया तयार करणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आपण सोशल मीडियावर वेगवेगळ्या बिनाकामाच्या पोस्ट टाकतो, त्यापेक्षा आपण आपली भक्कम बाजू या पोस्टमध्ये मांडणं गरजेचं आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी काल अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे एका न्यूज चॅनल्सला मुलाखत देताना, आमची शेवटपर्यंत, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीसोबत जाण्याची तयारी आहे. आम्हाला काहीही करून भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे आणि जर महाविकास आघाडीने जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळणार आहेत. मित्रांनो, अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा म्हणजे हा खूप मोठा आकडा आहे. हा एक हाती विजय महाविकास आघाडीचा केवळ माननीय prakash ambedkar साहेबांना सोबत घेतल्यामुळे होणार आहे. मित्रांनो, यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांचा सुद्धा फायदा आहे. पण ज्या पद्धतीने mahavikas aaghadi केवळ वंचित बहुजन आघाडीला दोन जागा देऊ इच्छित आहे, त्यामध्ये मात्र वंचित बहुजन आघाडीचा कसलाही फायदा नाही. त्यापेक्षा स्वतंत्र लढलेलं बरं. आणि जर दोन जागावर तीन जागावर हे बोळवण करणार असतील तर आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, हे अगदी स्पष्टपणे काल माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला कसलीही काळजी करण्याची गरज नाही किंवा वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला काळजी करण्याची गरज नाही. आता जी गोष्ट आपण tathagat gautam buddhaंची पाहिली त्याप्रमाणे कामाला लागा. ज्या मतदारसंघामध्ये आपली ताकद जास्त आहे, ज्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे, त्या मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित करा. त्या मतदारसंघामध्ये पूर्ण मेहनतीने कामाला लागा. त्या मतदारसंघामध्ये पूर्ण विहीर खांदा, त्याचा तळ लावा, शेवट लावा. त्या मतदारसंघामध्ये त्या विहिरीला पाणी लागलं पाहिजे, म्हणजे त्या मतदारसंघामध्ये यश आलं पाहिजे, त्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा खासदार निवडून आला पाहिजे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा लढणं ठीक आहे, परंतु या अठ्ठेचाळीस पैकी किती जाग्यावर आपल्याला शंभर टक्के यश येऊ शकतो असे मतदारसंघ निवडणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे ताकद लावणं गरजेचं आहे. असं जर केलं तर स्वतंत्र लढलं तरी माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलेलं आहे सहा जागा शंभर टक्के येणार. मी म्हणतो या tathagat gautam buddhaंच्या सूत्राप्रमाणे जर ठरवलं तर दहापेक्षा जास्त जागा आरामशीर येऊ शकतात. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेबांची अत्यंत पॉझिटिव्ह मुलाखत होती. त्या मुलाखतीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आपलं या सर्वांवरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.